माझं नाव राहुल सुरेश बोळाज. मी प्रभाग चौदा <clears throat> डमधून उमेदवारीचा अर्ज पक्षाकडे मागणी केलेली आहे व पहिल्यापासून आमच्या कुटुंब अ, जनसंघापासून बोळाज फॅमिली ही जनसंघापासून कट्टर हिंदुत्ववादी म्हणून या भागामध्ये काम करते. अ, माझे आजोबा कैलासवासी षडाक्षरी बा- बाळा बोळाज हे या भागामध्ये जनसंघाकडून पंथी या चिन्हावरून निवडून आलेले. त्याच्यानंतर सातत्यानं नंतर माझे अ, बंधुराज शिवराज बोळाज हे सुद्धा एकदा भाजपकडून या भागामध्ये निवडून आलेले. सातत्यानं आमचा परिवार संपूर्ण हिंदुत्ववादी असून या भागामध्ये राजकीय काम करत आले आणि सामाजिक आ- सर्व क्षेत्रामध्ये आम्ही हा काम करतच असतो. कोरोना काळ असू दे, महापूर असू दे, या सर्वमध्ये आमचं बोट क्लब आहे, स्वतःचं तालीम आहे, वाचनालय, यामध्ये आम्ही पूर्ण खालच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत आम्ही पोचलेलो आहे.
मंडळाचं नाव घे. वे
शिवप्र
तुम्ही अ, शिवप्रतिष्ठानमध्ये कधी दाखल झाला आणि त्याचं कार्य कशा पद्धतीनं करता?
अ, जेव्हा भिडे गुरुजी जेव्हा शहाऐंशीपासून जे चालू झाले अ, प्रतिष्ठानमध्ये, तेव्हापासून माझे वडील, आमचे काका हे गुरुजींच्या सुरुवातीपासूनच आहेत. पहिल्यापासून आमचा घराण्याला हा हिंदुत्वाचा वारसा लाभलेला आहे, तो मी पुढे चालवतच आहे. मी या भागामध्ये विभाग प्रमुख म्हणून मी पंधरा वर्ष झाली मी स्वतःही काम करत आहे प्रतिष्ठानचं.
संभाजी भिडे गुरुजींचा त्यांना आहे का?
या तुमच्या उमेदवारीला अ, भिडे गुरुजींचा पाठिंबा आहे का?
लव जिहाद आणि गोवा
मी गुरुजींनी मला एक धारकरी म्हणून एक आशीर्वाद दिलेला आहे. मी एक धारकरी आहे, एक विभाग प्रमुख म्हणून आहे. मी ह्या भागात काम करतोय. मी गुरुजींनी मला आशीर्वाद दिलेला आहे.
पक्षाने डावलल्यावर अ, पुढची भूमिका काय?
पक्षानं उमेदवारी ही चुकीची उमेदवारी दिलेली आहे. काय जे नाव आलेलं आहे त्या संदर्भात आहे.
दिलेलं नाही अजून.
आणि माझं हे काम लव जिहाद असू दे, गोरक्षक असू दे, या ह्याच्यावर मुद्द्यावर मी काम करतोय. हिंदूंच्या सर्व माझी एक ग्रुप तयार केलेला आहे, चांगली एक टीम वर्क आहे. हिंदुत्व सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे की आपण आपण चांगल्या प्रकारे एक माझ्या मागे सर्वांचं हे आहे की तू राहुल दादा आपण माघार घ्यायची नाही, पूर्ण अपक्ष आपण थांबायचं ही भावना आहे.
ओके.
उमेदवारी दाखल अर्ज दाखल केला, लढणार?
हो हो, उमेदवारी मी दाखल केलेली आहे. जर नाही झाले तर मी अपक्ष लढणार.